नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काही काठेवाडी जातीच्या शेळ्या विक्रीसाठी आहेत, तर त्या शेळ्या आपण सर्व दाखवणार आहे पुढे. तर मित्रांनो, आपणा कोणाला पाहिजे असेल तर आपल्याला शेवटी नंबरसुद्धा व्हिडिओमध्ये मिळेल. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो, पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल आणि खूप छान सुंदर शेळ्या विक्रीसाठी आहेत मित्रांनो. तर ज्यांना नवीन शेळी पालन करायचं आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे मित्रांनो. आणि खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. एक बोकड आणि जवळपास 4-5 शेळ्या आहेत काठेवाडीच्या आणि विक्रीसाठी आहेत मित्रांनो आणि घरगुती आहेत आणि चांगल्या मस्त शेळ्या आहेत. तर पाहू शकता आपण समोरच हा दिसतोय मेल. हा मित्रांनो काठेवाडी कोठा मेल, आपला मालवा कोठा मेल आहे आणि हा विक्रीसाठी आहे. बघू शकता खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीचा मेल आहे मित्रांनो आणि खूप गरम ॲग्रेसिव्ह मेल आहे. तर मित्रांनो बघू शकता हा कोठा मालवा जातीचा मेल आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटी आहे मित्रांनो. तर कुणाला पाहिजे असेल तर स्क्रीनच्या शेवटी आपणाला मित्रांनो नंबर मिळेल. बघू शकता खूप छान सुंदर पिल्लू आहे आणि मालवा कोठा जातीचा आहे, बघू शकता. आणि शेळ्यासुद्धा खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहे मित्रांनो आणि घरगुती शेळ्या आहेत मित्रांनो ह्या. ज्यांना नवीन शेळी पालन करायचं आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तर नक्की मित्रांनो या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि कुणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. खूप छान शेळ्या आहेत आणि मित्रांनो खात्रीच्या शेळ्या मिळत नाही. तुम्ही आजही बाजारामध्ये इकडे तिकडे जाऊन जर पाहिलं तर मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या भेटत नाही. तर बघू शकता ही समोर दिसती लाल काठेवाडी शेळी आहे, खूप छान सुंदर क्वालिटीची आहे. तर अशा सर्व शेळ्या मित्रांनो खूप चांगल्या आहेत आणि प्रत्येक शेळीची खूप छान सुंदर माहिती आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर मित्रांनो यापूर्वीसुद्धा यांच्याकडे शेळ्या होत्या, यांनी विक्री केलेल्या आहेत आणि अजूनसुद्धा विक्रीला शेळ्या आहेत.
आपल्याकडे काठेवाडी जातीचा टॉप क्वालिटी शेळ्या विक्रीसाठी आहेत. जवळ आलेल्या शेळ्या आहेत. दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत.
तर पाहू शकता मित्रांनो, खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत आणि बोकड पण आहेत. तर मित्रांनो, खात्रीशीर आहे. आणि मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे अर्ध बंदिस्त आहे, म्हणजे रानात पण चरतात आणि घरी चारा टाकल्यावर पण खातात. म्हणजे जे नवीन शेळीपालक करायचं आहे त्यांच्यासाठी खूप फायद्याचे आहेत, कारण अर्ध बंदिस्त म्हणजे त्यांना घरी चारा खाण्याची सुद्धा सवय आहे आणि रानातसुद्धा मित्रांनो चरायची सवय आहे. तर बघू शकता, खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्व शेळ्या नवाट आहेत, काही 4 दातावर आहे, काही 6 दातावर आहे. आणि मित्रांनो, जवळपास 4 महिने आणि 20 दिवसाच्या मित्रांनो शेळ्या गाभण आहेत. म्हणजे आता 10-12 दिवसात शेळ्या सर्व खाली होतील अशा पद्धतीच्या शेळ्या आहेत मित्रांनो आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, कुणाला पाहिजे असेल तर नक्की मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी आपल्याला नंबर मिळेल, त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करा. आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत, ही सुवर्ण संधी चा फायदा घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या शेळ्या आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये, इस्लामपूर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर. इथे ह्या मित्रांनो शेळ्या आहे, इस्लामपूर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर या ठिकाणी मित्रांनो हा शेळ्या आहेत, यांचा पत्ता आहे तो. तर मित्रांनो, कोणाला जर पाहिजे असेल तर नक्की मिळतील. पुन्हा एकदा पत्ता ऐकून घ्या, इस्लामपूर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर इथे ह्या शेळ्या विक्रीसाठी आहेत आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत मित्रांनो. अशा शेळ्या पाहूनसुद्धा मिळणार नाही. त्याच्याचबरोबर एक बोकडसुद्धा विक्रीसाठी आहे. तर आपण मित्रांनो या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला नंबर सांगत आहे, 9834104200 या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करा आणि आपल्याला सर्व माहिती ह्या नंबरच्या माध्यमातून मिळेल. तर नक्की मित्रांनो सांगितलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपणाला माहिती मिळेल. तर बघू शकता, पुन्हा एकदा मी नंबर सांगतो, 9834104200 या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पत्ता पुन्हा एकदा सांगतो, इस्लामपूर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये या शेळ्या विक्रीसाठी आहेत. तर कुणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, खूप छान शेळ्या आहेत बघा, रानामध्ये खूप छान सुंदर चरतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जवळ आलेले आहेत, जवळ म्हणजे एक 8-10 दिवसात या शेळ्या खाली होतील. आणि बघू शकता, दुसऱ्यांदा, पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा, म्हणजे नवाट शेळ्या आहेत आणि खूप चांगल्या आहेत. बघू शकता पहा, खूप छान सुंदर शेळ्या आहेत, कासल लागलेले आहेत, कास पण बऱ्यापैकी केलेले आहेत. तर बघू शकता, खूप छान शेळ्या आहेत आणि बोकड पण खूप छान आहे. तर या सुवर्णसंधीचा नक्की लाभ घ्या. आणि मित्रांनो, अधिक माहितीसाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती फोन करा आणि आपणाला खूप छान सुंदर माहिती फोनच्या आधारेसुद्धा मिळू शकते, फोन केल्यावरती सुद्धा मिळू शकते. तर मित्रांनो, नक्की आपण नंबर नोट करून घ्या आणि या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर असो मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.